Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
कोळी समाजांच्या लोकांची सह्याद्रीवर मुख्यमंत्री सोबत एक बैठक लागली होती. त्यांची जी ST मध्ये सहभागी होण्याची मागणी आहे, खूप वर्षापासून मागणी आहे, त्यामुळे ही मागणी होते. तो आपण बघू शकतो की खूप कागदपत्र तुम्ही घेऊन आलेले आहेत.
घेऊन आलो हे.
तर मीटिंगमध्ये नेमकं काय झालं?
मीटिंगमध्ये आमचे अभ्यासक बोलत होते, परंतु 25 आमदारांनी त्यांचे भाडोत्री काय गुंड आणले होते आणि त्यांनी आमच्या अभ्यासकाला बोलू दिलं नाही. त्यामुळं मुख्यमंत्र्यांना नविलाजानं गोंधळ झाल्यामुळं मुख्यमंत्री महोदयांना ही बैठक रद्द करावी लागली. आमची मागणी अशी आहे की आदिवासी क्षेत्रामध्ये कोळी नोंदीवरून जसं जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र 8 दिवसामध्ये दिलं जातं, तोच निकष आम्हाला लावून आमच्या अन्यायग्रस्त 31 जिल्ह्यातील लोकांना सुद्धा जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीला वैधता प्रमाणपत्र मिळायला पाहिजे, जात प्रमाणपत्र मिळायला पाहिजे. गेल्या अनेक वर्षाची आमची ही मागणी आहे, परंतु 25 आमदारांनी सत्तेच्या बळावरती आमचं शोषण करून राज्य शासनाला दिशाभूल करणारी माहिती देऊन आमच्यावरती प्रचंड अन्याय त्यांनी केलेला आहे. लोकसंख्या गृहीत धरून आमदार घेतले, लोकसंख्या गृहीत धरून खासदार घेतले, लोकसंख्या गृहीत धरून 9.35% प्रमाणे 9,000 कोटी रुपयाची तरतूद आमच्यासाठी शासन करत आहे. मुख्यमंत्री महोदय, हे राज्य शासन सुद्धा आम्हाला न्याय द्यायला अनुकूल आहे, परंतु हे हरामखोर 25 आमदार नालायक साले संविधानिक पदावर राहून कोळी जमातीला बोगस म्हणतायत, कोळी जमातीला त्यांच्या हक्कापासून ते वंचित ठेवतायत. त्यामुळं राज्य शासनाला मला सांगायचं आहे, या 25 आमदारांच्या दबावाला बळी पडून कोळी जमातीवर जर अन्याय कराल तर 25 दुप्पट 50 आमदार आम्ही तुमचे पाडू शकतो, एवढी ताकद आमची महाराष्ट्रामध्ये आहे.
येतो तुमच्याकडे का ताई, तुम्ही पण बैठकीत होते का, काय झालं सांगा?
आज म्हणजे खूप वर्षानंतर 40 वर्षांचा आमचा संघर्ष चालू आहे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी कोळी जमातीचा, ज्यांचा म्हणजे तुम्ही जेव्हा आदिवासींचे जेव्हा सर्टिफिकेट मिळतात सगळ्यांना, तर आदिवासींमध्ये भिल समाज असेल, कोळी समाज असेल, जसे भिल्ल तसे कोळी अशा आमच्या नोंदी आहेत. या नोंदी पूर्वीच्या आहे. भिल्ल समाजाच्या पुढच्या ज्या जाती आहेत त्यांना तुम्ही पोटजमाती म्हणून प्रमाणपत्र देतात, परंतु कोळी जमातीच्या ज्या पोटजाती आहेत त्यांनाच सर्टिफिकेट देताना तुम्ही 1950 पूर्वीचे टोकरे कोळीची नोंद दाखवा, ढोर कोळीची दाखवा, मल्हार महादेव कोळी. आमचे पूर्वज अशिक्षित होते, त्यांच्या नोंदी फक्त जातीवरून कोळी झालेल्या आहेत. आणि 56 नंतर घटना आलेली असताना हे घटनेवर काम करणारे अधिकारी आम्हाला 1950 पूर्वीचा पुरावा मागतात. आदिवासी मागासवर्गीय अतिशय मागासलेल्या समाजाकडून तर 50 पूर्वी रहिवाशीचे पुरावे आहेत, परंतु ते पुरावे हे टोकरे कोळी म्हणून मागतात, मल्हार कोळी महादेव कोळी म्हणून मागतात. असं न मागता, टोकरे कोळी न मागता कोळी नोंदीवर आम्हाला सुलभपणे प्रमाणपत्र मिळावे, वैधता मिळावी, यासाठी आमचा संघर्ष चालू आहे. आणि आम्ही कोणाच्याही ताटातलं मागत नाही, परंतु आमचं अख्खं ताट या आधी 12 जमातीच्या आदिवासी आमदार खासदारांनी विस्कावलेला आहे. आणि आमच्या मुलांना आम्ही फक्त मागतोय काय, जन्माने मिळते जात, आम्ही कोणतीही दुसऱ्याची जात लावलेली नाही. जी जात आम्हाला जन्माने मिळालेली त्या जातीचं आम्हाला प्रमाणपत्र द्या, एवढी संविधानाने दिलेला अधिकार आम्हाला द्या, एवढीच आमची मागणी आहे. आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी द्या, एवढीच आमची मागणी आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी व गुलाबराव पाटील साहेबांनी, चौगुले साहेबांनी अतिशय मेहनत घेऊन ही बैठक लावलेली होती. असं असताना आदिवासी विभागाचा राजेंद्र भारूड नावाचा हा अतिशय करप्ट भ्रष्टाचारी व्यक्ती या आदिवासी आयुक्तालयावर आहे आणि तो 25 आमदारांच्या दबावाखाली येऊन आमचे मागण्या फेटाळतो, आमचे प्रत्येक प्रकरण फेटाळतो. आम्ही कोर्टात गेल्यानंतर त्याच कोळी नोंदींवरून हायकोर्ट आमच्या बाजूने निकाल देतो. आमच्याकडे शेकडो अशा व्हॅलिडिटी आहेत. एवढा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे प्रेसच्या माध्यमातून.
विरोध काय, जे ऑलरेडी समाजात लोक आहेत त्यांच्याकडूनच विरोध आहे की ST कोळींना द्यावा नको.
नाही नाही, गोष्ट अशी आहे सर, ह्या मी अमरावतीवरून आलो. आमचा भाग हा CPI बेरारचा भाग होता. या ठिकाणी माझी जे आदिवासी कोळी महादेव जमात विकास संघ ही संस्था आहे, त्या संस्थेचा मी अध्यक्ष आहे. आम्हाला या ठिकाणी बोलावलं आहे. आमच्या या ठिकाणी सातपुड्याच्या पायथ्याशी जो आहे तो कोळी महादेव आहे आणि या कोळी महादेवला 1976च्या अमेंडमेंट कायद्यानुसार, कारण संसदेला अधिकार आहे फक्त जाती आणि जमातीचे ठरवण्याचा अधिकार भारतीय संसदेला आहे आणि भारतीय संसदेने 76च्या अमेंडमेंट ऍक्टनुसार आम्हाला पात्र ठरवलं आहे. परंतु या ठिकाणचा जो आदिवासी विभाग आहे हा आदिवासी विभाग महाराष्ट्र शासनाला संसदेने केलेल्या अधिकाराचं कायद्याचं उल्लंघन करून आम्हाला डावलत आहे. त्यासाठी इथं जे आम्ही पुराव्यानिशी आलो, पुराव्यानिशी आमचे पुरावे विचारात न घेता या ठिकाणी जे सत्तारूढ आदिवासी आमदार आहेत त्यांनी बाहेरचे लोक बोलावून आणि ही मीटिंग कॅन्सल रद्द करून यांना आणखी अन्याय व्हावा असं या ठिकाणी चालू आहे. हे षडयंत्र आहे. कोणालाही 1976च्या अमेंडमेंट कायद्याचा अवहेलना करायची हे नाही. आम्हाला न्याय मिळावा. आम्ही या ठिकाणी जे मुख्यमंत्री महोदय आहे हे यांनी लक्षात ठेवा की इथला जो TRTIचा आयुक्त आहे हा दिशाभूल करत आहे. या ठिकाणी संसदेच्या 76च्या कायद्याची अवहेलना होत आहे, ती करू नये.
एकच आमची मागणी महत्वाची साहेब, संपूर्ण भारतामध्ये आदिवासी कोळी या ट्राईब मध्ये असताना फक्त महाराष्ट्रामध्ये या 12 जमातीच्या आमदारांमुळे आमचा छळवाद सुरू आहे. आणि तुम्ही एवढंच हे करा, मागणी आहे, बैठक लावा आणि भारूडला विरोहित बैठक लावा आणि आमचा न्याय द्या.
जर आमची मागणी लवकरात लवकर मान्य केली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही सत्ताधाऱ्यांचे आमदार पाडू आणि तीव्र असं आंदोलन या येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या इलेक्शनच्या अगोदर उभं करू आणि या सत्ताधाऱ्यांना आम्ही खाली खेचू, एवढंच आमची मागणी.
आपण म्हणू शकतो की महाराष्ट्रात सह्याद्री गेस्ट हाऊसमध्ये हे कोळी समाजाची जी बैठक लावली गेली होती त्या बैठकी आपण म्हणू शकतो की स्थगित करण्यात आलेली आहे. पण आता आंदोलन करू आपण आणि येत्या निवडणुकीत जे मागणी आहे ते पूर्ण करावी अशी मागणी समाज करताय. कॅमेरा पर्सन साईप्रसाद पाटील सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.